Solapur Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीत बिघाडीसारखी परिस्थिती आहे. मात्र ही बिघाडी किंवा खदखद समोर येत नाहीये. रविवारी सायंकाळी शरद पवार गट राष्ट्रवादीची बैठक सोलापुरात हॉटेल सिटी पार्क या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीत शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शरद पवार गट राष्ट्रवादीच्या बैठकीत जुन्या घटना पुन्हा एकदा ताज्या झाल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये रोहित पवार यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा उमेदवार असेल असे वक्तव्य केले होते. यावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी कोण रोहित पवार ते अजून नवीन आहे, त्यांच्यात पोरकटपणा आहे असे वक्तव्य केले होते. रविवारी सतरा मार्च रोजी सिटी पार्क येथे झालेल्या बैठकीत पुन्हा एकदा शरद पवार गटाने चर्चा करत कोण रोहित पवार म्हटल्याचे प्रणिती शिंदेचे वक्तव्य आठवण करून दिले. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे वक्तव्य आठवण करून देत जखमा अजून ताज्या आहेत असे सांगितले. सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदेंना जून प्रकरण ऐन निवडणुकीत भारी पडणार आहे.
चर्चा होत आहेत जागेसंदर्भात, काय सांगता, काय सांगाल?
काय?
सोलापूरच्या हा.
कोण रोहित पवार?
हे नेते आहेत आपले.
ते आता मला माहीत नाही, पण हा त्यांचा पहिला टर्म आहे. पोरकटपणा असतोच काही जणांमध्ये. थोडे थोडा दिवस द्या त्यांना, ते मच्युरिटी येईल त्यांच्यामध्ये.